सर्वांना नमस्कार आणि शुभ सकाळ. आज बऱ्याच दिवसानंतर आपला खूप मोठा असा व्हिडिओ येणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये खूप अशी धमाल होणार आहे. म्हणजे एक पुरा उत्साह होणार आहे की आमचे डॉक्टर भागवत यांनी आम्हाला एक ट्रिप खास स्पॉन्सर केलेली आहे. कोकण ते mahabaleshwar, प्रतापगड असं खूप सारे आपण ठिकाण पाहणार आहोत. बाकीचं पब्लिक गाडीमध्ये जाऊन बसले, मी थोडंसं लेट झालेलो आहे कारण की आम्हाला निघायचं होतं 5 वाजता, आम्ही निघालो आहे 7 वाजता. तर बघू पुढे काय काय होतं, आपल्याला काय पाहायचं आहे. आणि हा प्लॅन जो आहे ना तो अनप्लॅन आहे, त्यामुळे पुढे अजून काय होणार आहे ते काय माहीत नाही.
तर कसं आहे, सगळं पब्लिक आपलं इथं तयार झालं होतं. मस्तपैकी गाडीची पूजा केली आणि आपण निघालो mahabaleshwar प्रतापगडच्या प्रवासाला.
तर कोकणामधून आम्ही निघालेलो होतो, कोकण मार्गे पोलादपूर आणि mahabaleshwarला जाणार होतो. त्याच्या मध्यभागी आपल्याला प्रतापगड. प्रतापगड म्हणजे असा की त्या गडाबद्दल खूप मोठा इथे प्रताप घडलेला आहे, त्यामुळे प्रतापगड असं नाव देण्यात आलेलं आहे. दोघंच राहिलोय, बाकीचे सगळेजण पुढे गेलेत. मग
प्रतापगड पूर्वी याला ढोरप्याचा डोंगरही म्हणून प्रसिद्ध असे. प्रतापगड ऐतिहासिक पर्वत किल्ला हा सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात स्थित आहे. समुद्री सपाटीपासून जवळपास 3543 फुटं उंचीवरती आहे. पायथ्यापासून हे महादरवाजापर्यंत जवळपास 500 पायऱ्या आहेत. 500 पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला गोमुख पद्धतीच्या आकाराचा हा महादरवाजा पाहायला भेटतो. दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं तोफ आणि विविध ऐतिहासिक वस्तूचं दर्शन होतं. बाहेरून एकदम आता पर्वतरांगामध्ये स्थित असा हा प्रतापगड आपल्याला पाहायला भेटतो. त्याच्यानंतर गडावरतीच खूप काही तळी पण पाहायला भेटते की ज्या तळ्यांचा उपयोग हा पाणी पिण्यासाठी आणि त्या तळ्यातील दगड हा या किल्ल्यासाठी बांधकाम करण्यासाठी वापरलेला होता.
तर मित्रांनो, महाद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर एक 50-60 पायऱ्या चढल्यानंतर आहे ना लेफ्ट साईडला आपल्याला भवानी माताचं दर्शन होतं. त्या मंदिरामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे की ज्यावेळेस अफजल खानाचं युद्ध चालू होतं त्यावेळेस 600पेक्षा जास्त जे शत्रू सैन्य होतं ना त्यांना मारण्यात आलं होतं. तर ती तलवार पाहण्यासाठी आणि भवानी मातेचं दर्शन करण्यासाठी आपण जाणार आहोत. तर चला जाऊ आपण.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत म्हणजे श्री तुळजाभवानी. प्रत्येक गडावरती आपल्याला तुळजाभवानीचे खूप छान असे सुंदर मंदिर पाहायला भेटते, तसे प्रतापगडावरती आहे. आणि येथेच आपल्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी 600 शत्रूंना मारलेली ही तलवार पण पाहायला मिळते.
दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला भवानी माताचं दर्शन होतं आणि त्याच्या समोर आपल्याला बालेकिल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं आसन आहे, त्या सर्व गोष्टी आणि स्वयंभू श्री केदारलिंगेश्वर प्रसन्न जे मंदिर आहे ते आपल्याला वरती पाहायला भेटतं. त्यामुळे आता आपण वरती जाऊ डायरेक्ट दर्शनासाठी.
मित्रांनो, महाद्वारमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला बालेकिल्ल्याजवळ हनुमंताचं मंदिर पाहायला भेटतं आणि त्याच्यानंतर बालेकिल्ल्यामधून आतमध्ये गेल्यानंतर स्वयंभू केदारनाथ मंदिर पाहायला भेटतं. केदारनाथबद्दल ख्याती सांगायची म्हटलं तर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज भवानी माताचं मंदिर बांधणार होते त्यावेळेस खोदकाम चालू होतं. ते खोदकाम करत असताना ना त्यांना तिथे शिवलिंग सापडलं, म्हणून त्यांनी ते केदारनाथांना समर्पित केलं आणि इथं प्रसिद्ध असं स्वयंभू केदारनाथ मंदिर स्थापन झालं. आलेलो आहे स्वयंभू केदारनाथ मंदिर, आतमध्ये जाऊन दर्शन.
शिवाजी महाराज 1656ला इथं आले. हे चंद्रराव मोरेच्या ताब्यात होतं. चंद्रराव मोरे काय देत नव्हतं ना. चंद्रराव मोरेला पळून गेला तो, त्याला पकडून आणून मारल्यानंतर मग हे ताब्यात घेतला डोंगर.
हे जे स्वयंभू मंदिर आहे ना ते कसं म्हणजे प्रसिद्ध झालंय किंवा त्याची ख्याती काय आहे, काय सांगू शकाल त्याबद्दल?
प्रसिद्ध म्हणजे शिवाजी महाराजांना इथे भवानी मंदिर बांधायचं होतं आणि अफजलखानाचा वध करायचा होता. त्यासाठी हा डोंगर त्यांनी निवडला होता, खास भवानी मंदिराचंच हे करायचं.
ढोरप्याचा डोंगर का असं म्हणतात?
ढोरप्या डोंगर नाव दिले. पहिला डोंगर आहे ना ढोरप्या डोंगर, व गाई म्हशी वगैरे चरायचे. पण गाई म्हशी चरत असताना मग नंतर मग शिवाजी महाराजांनी इथं किल्ला बांधायचं हे केलं ना. ढोरप्या डोंगरावर माझी स्थापना करा, भवानी माता स्थापना तुम्ही येऊन सांगितलं.
सांगितलं म्हणजे.
त्यावेळेला इथं शिवाजी महाराज आल्यानंतर इथं सुरुवात केली ह्या डोंगरावर. चंद्रराव मोरेला मारल्यानंतर 1656, तर 1656 इथं सुरुवात केल्यानंतर इथं भवानी मंदिर बांधता बांधता हे सापडलं स्वयंभू.
म्हणजे खोदकाम चालू असताना आपल्याला स्वयंभू मंदिराची म्हणजे शिवलिंग सापडलं आणि त्याच्यामुळे त्यांनी स्वयंभू केदारनाथ हे मंदिर त्यांनी स्थापन केलं आणि भवानी मातेचं पण मंदिर स्थापन केलं.
खोदकाम, हो खोदकाम, खोदकाम शिवलिंग भवानी मंदिर, हे भवानी मंदिर बांधता बांधता हे खोदकाम करता हे सापडलं. मग हे मंदिर इथं बांधलं 1656ला.
हां, ओके, हां हां.
तर 1656ला बांधल्यानंतर संपूर्ण 1659मध्ये अफजलखानाला बोलावला. संपूर्ण किल्ला बांधल्यानंतर भवानी मंदिर बांधलं नाही त्यांनी अगोदर.
ओके,
भवानी मंदिर शिवाजी महाराजांनी अफजलखानाची भेट भवानी मंदिर खाली बांधलं.
अच्छा.
मग खाली पाय इच्छापूर्ती ही स्वयंभू आहे.
त्याच्यानंतर
शिवाजी महाराजांनी अफजलखानाला मारला, पायथ्याला त्यांची इच्छा पूर्ण, स्वराज्यावर संकट आले ते दूर व्हायला पाहिजे म्हणून ते दूर झाल्यावर इथं इच्छा मागितली, इच्छापूर्ती केदारशी नाव दिली.
हम्म हम्म
आता आमची इथं रामाबाई जंगम पुजारी 14 पिढी आमची 1656ला इथं आम्हाला इथं आणले भगवान पहिलं.
पहिल्यांदा.
भवानी मंदिर 1600 एकरला खाली बांधलं.
त्यानंतर आपल्याला हा चोर दरवाजा म्हणजे भुयारी मार्ग पाहता येतो. प्रतापगड म्हणजे दगड नाही, तो आहे धैर्य, रणनीती, स्वाभिमान आणि मराठी अस्मितेचा अभिमान.
आमच्या पब्लिकसोबत बालेकिल्ल्यामधून आतमध्ये आल्यानंतर अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
मित्र हो, प्रतापगड हा पाहायला नाही, अनुभवायला जायचं. या प्रतापगडाच्या मातीमध्ये, दगडामध्ये, सर्वांमध्ये स्पर्श केल्यानंतर आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची यशोगाथा आठवते आणि ती आठवल्यानंतर अंगावरती काटा उभा राहतो. तर वरचा किल्ला पाहून आल्यानंतर आपण खालचा किल्ला पाहणार आहोत. येथे धान्य साठवणे, घोड्यांचा तबेला या सर्व गोष्टी इथे होता. तर मित्रांनो, अशापैकी हा प्रतापगडाचा पराक्रम होता. सध्या प्रतापगडावरती अनेक वस्तूंचं डागडुजीचं काम चालू आहे. ते काम झाल्यानंतर परत एकदा आपल्या या अविस्मरणीय प्रतापगडाला नक्की आपण भेट देणार आहोत. मित्रांनो, प्रतापगडाविषयी तुम्हाला थोडी जरी माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला नक्कीच like, share, सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.